कंपनी चांगली किंवा वाईट, किंवा त्या कंपनीचा शेअर पुढे जाणार आहे किंवा मागे येणार आहे, म्हणजे खाली जाणार आहे, हे आपण कसे ओळखायचे? तर त्याचे एक प्रकार आहे किंवा त्याचे एक गणित आहे, घटक आहे, ते आपण आज पाहूया. पाहू शकताय ROCE म्हणजे काय? ROCE return on capital employed म्हणजे गुंतवलेल्या भांडवलावर मिळणारा परतावा. हा एक महत्त्वाचा आर्थिक निर्देशांक आहे जो कोणत्याही कंपनीने आपल्या एकूण भांडवलावर किती चांगला परतावा मिळवला आहे हे दर्शवतो. म्हणजे ROCE मार्फत आपण कंपनी चांगली किंवा वाईट हे आपण ठरवू शकतो. ROCEचे सूत्र काय आहे? येथे EBIT म्हणजे कंपनीचा कर आणि व्याज देण्याआधीचा नफा असतो. कॅपिटल एम्प्लॉईड म्हणजेच ROCE म्हणजेच एकूण मालमत्ता, टोटल ॲसेट कंपनीची, मायनस चालू दायित्व, दायित्व म्हणजे लॅबिलिटीज म्हणजे द्यायचे त्यांना, मायनस करायचे. ओके, ROCEचा उपयोग कसा करायचा? कंपनीचे कार्यक्षमतेने भांडवल वापरण्याचे प्रमाण समजते. वेगवेगळ्या कंपन्यांची तुलना करण्यासाठी उपयुक्त आहे. जास्त ROCE असलेली कंपनी गुंतवणुकीसाठी चांगली समजली जाते. बँका आणि गुंतवणूकदार हे पाहतात की कंपनी तिच्या भांडवलाचा योग्य वापर करते आहे की नाही, म्हणजे आपल्या पैशाचा तो योग्य वापर करते आहे किंवा नाही. ROCEचा अर्थ कसा लावायचा कंपनी चांगली किंवा वाईट कळवायला? ROCE जास्त म्हणजे ग्रेटर दॅन 15 असेल तर कंपनीचा भांडवलाचा चांगला वापर करून नफा कमवते असं आपण समजायचं. ROCE कमी जर 10% असेल तर कंपनी भांडवलाचा प्रभावी वापर करत नाही असं समजायचं, म्हणजे फ्युचरमध्ये कंपनी ढासळू शकते. ROCE ह्या उद्योगानुसार वेगवेगळा असतो, म्हणून त्याची तुलना समान क्षेत्रातील कंपन्यांसोबत करावी. म्हणजे IT कंपन्याचा असेल तर दुसऱ्या ITशीच तुलना करून ROCE कसा आहे, 15पेक्षा जास्त आहे का 10पेक्षा कमी आहे हा पाहायचा. उदाहरण बघा, EBIT म्हणजे 50 कोटी, कॅपिटल एम्प्लॉईड म्हणजे 200 कोटी, म्हणजे ROCE कसा काढायचा? 50 भागिले 200 गुणिले 100 म्हणजे 25%. याचा अर्थ कंपनीने आपल्या गुंतवलेल्या भांडवलावर 25% परतावा मिळवला आहे, जो चांगला ROCE मानला जातो, कारण ते 15%च्या पुढाच आहे. सध्याच्या मार्केटमध्ये ROCE वापरून गुंतवणूक कशी करावी? ROCE greater than 15 असेल आणि सातत्याने वाढत असेल तर गुंतवणूक करण्यासारखे आहे. ROCE नेहमीच उद्योगाच्या सरासरीशी तुलना करावी, सेम उद्योगाशी. ROCE आणि ROE दोन्ही बघा, जर दोन्ही चांगले असतील तर कंपनी मजबूत आहे. स्टॉक मार्केटच्या वेबसाईटवर आपल्याला ROCE सहज मिळून पाहू शकतात आपण कुठले आहेत भाव. मनी कंट्रोल स्टॉक सर्च करा, फायनान्शियल सेक्शनमध्ये पहा, रेशो टॅबमध्ये ROCE मिळेल. सेकंड आहे screener.com, company search करा, की रेशोमध्ये ROCE उपलब्ध आहे.
ट्रेड लाईन ह्या वेबसाईटवरती स्टॉक स्क्रीनरमध्ये ROCE filter करून चांगल्या कंपन्या शोधता येतील. 4 ticker by phenology company search करा आणि रेशो सेक्शनमध्ये ROCE मिळून जाईल. NSE India म्हणजे राष्ट्रीय शेअर बाजार आपला, त्याच्यामध्ये कंपनीच्या शेअरसाठी फायनान्शियल विभाग तपासा. फायनान्शियल्स विभागामध्ये तुम्हाला ROCE मिळून जाईल. Thank you very much.